दर्यापूर तालुक्यातील एका खेडेगावात 24 वर्षीय आरोपी युवकाने एका 13 वर्षीय नाबालिक युवकावर अनैसर्गिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान आरोपी याने आपल्या गावातील 13 वर्षीय नाबालिक युवकाला मोटरसायकलवर बसून घेतले व गावाशेजारी एका शेत शिवारात घेऊन गेला व नंतर आरोपीने या 13 वर्षीय नाबालिक युवकावर अनैसर्गिक अत्याचार केलेला आहे. ही घटना नाबालिक युवकाच्या आईला 7 मार्च रोजी लक्षात आली. नाबालिक युवक हा चालताना व बसताना त्याला त्रास होत असल्याने त्याच्या आईने त्याला विचारणा केली असता सदर नाबालिक युवकाने घडलेल्या प्रकरणासंदर्भात आईला संपूर्ण माहिती दिली व त्यानंतर नाबालिक युवकाच्या आईने आज 7 मार्च रोजी दर्यापूर पोलीस स्टेशन येथे दुपारच्या सुमारास धाव घेत सदर आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केली. दर्यापूर पोलिसांनी सदर आरोपी विरुद्ध कलम 377, 506 व ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. सदर घटनेतील आरोपी हा अद्याप फरार असल्याचे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. सदर घडलेल्या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडालेली आहे.